पुणे पुण्यासारख्या शहरात हे शब्द प्रयोग वापरताना पुढे खरोखरच स्त्रियांकरता सुरक्षित राहिलेला आहे का हा प्रश्न इथल्या व्यवस्थेला वंचित बहुजन आघाडीतर्फे विचारण्यात येते म्हणजे केवळ संपूर्ण महाराष्ट्रच हा एकेकाळी पुरोगामी आणि त्याचप्रमाणे सुरक्षित राज्य धरलं जात होतं त्या महाराष्ट्रामध्ये आणि पुण्यासारख्या सुरक्षित समजल्या जाणाऱ्या शहरांमध्ये सुद्धा आणि जिल्ह्यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या प्रकाराच्या अत्याचाराच्या घटना वाढत आहेत आणि त्याच्याही पेक्षा सगळ्यात महत्वाची बाब म्हणजे प्रशासनाचं ह्याच्याबद्दलचं अत्यंत हलकर्शी व धिल ढिलड ढोलड आहे आणि त्याच्याबद्दल आम्ही प्रशासनाचा निषेध करतोय पुण्यात आज अत्यंत लाजीरवाणी घटना घडली स्वारगेट सारखं जे अत्यंत सतत चोवीस तास गाजलेलं असतं तिथे पहाटे पाच वाजता बलात्कार होतो आणि जोपर्यंत होत नाही जो तोपर्यंत इथे काहीही सुरक्षितता था। ते, ते थांबलं जात नाही ते कोणी त्याच्याकडे दखल देत नाही हे खूप महत्वाचं आहे आज दुर्दैवानी गोष्ट आज अशी निर्माण झालेली आहे इथे की जोपर्यंत नागरिकांचा उठाव होत नाही तोपर्यंत इथलं शासन इतकं निर्णवलेलं आहे की त्यांना स्वतःहून काहीही कार्यवाही करण्याची गरज वाटत नाही आज आपण बघतोय की महाराष्ट्रामध्ये परभणीमध्ये केवळ एका छोट्या बंदच्या कारणावरून प्रचंड मोठे पोलीस अत्याचार झाले त्याच्यात एका युवकाचा बळी केला तरी सुद्धा अद्याप सिरियसली कारवाई केलेली नाहीये आणि आम्ही वंचित बहुजन आघाडीतर्फे जाहीर करतोय की जिथे जिथे अत्याचार होतील तिथे तिथे अत्याचाराची निपक्ष चौकशी होईपर्यंत तरी चौकशी होईपर्यंत वंचित बहुजन आघाडी सातत्याने दबाव ठेवेल आणि संघर्ष करत राहील आरोपी आता म्हणजे जवळजवळ आता पन्नास पंचावन्न तास झाले या घटनेला आरोपी अजूनपर्यंत सापडलेला नाही एक तर त्या संदर्भात आपली आपलं मत काय आणि मुख्यत्वे की त्या आरोपीला काय स्वरूपाची शिक्षा व्हायला पाहिजे आपण त्या संदर्भात काय मागणी करणार आहोत पहिली गोष्ट म्हणजे माझ्या कानावर असं आलेलं की आरोपीला पकडलंय त्याची अजून व्हेरिफिकेशन मला झालं नाही आहे त्यामुळे मला असं वाटतं की आरोपीला पकडलं आहे की नाही हा प्रश्न तुम्ही खरं म्हणजे पोलिसांना त्याच्यामध्ये विचारायला पाहिजे आणि आपण सगळे संविधान मानणारी लोक आहोत त्यामुळे बलात्काराच्या शिक्षेला जी काही संविधानामध्ये तरतूद आहे ती शिक्षा त्या बलात्कार करणाऱ्या आरोपीला त्याच्यामध्ये झाली पाहिजे त्याच्या पल हीच आमची मागणी राहील कारण आम्ही संविधानाच्या आणि कायद्याच्या पलीकडे मागण्या करत नाही आहोत पण त्याच्याच बरोबर बलात्काराची चौकशी अत्यंतपणे कठोरपणे व्हायला पाहिजे त्याच्यात कुठलेही लुखोच राहता कामा नाहीत कारण कित्येक वेळेला केस उभी राहिल्यानंतर आरोपी सुद्धा त्याचं कारण तपासातल्या त्रुटी असतात तेव्हा तपासात त्रुटी राहणार नाही हे बघण्याची जबाबदारी ही पोलीस खात्याची असेल आणि आम्ही त्याला पोलीस कमिशनरलाच जबाबदार ह्याच्यामध्ये अनकडची पणा झाला तर जरूर तसंच माझ संपूर्ण एस टी प्रशासनाला सुद्धा विनंती आहे की महाराष्ट्रातल्या सर्व एसटी स्थानकावरती महिलांच्या सुरक्षिततेच्या ता दृष्टीने ताबडतोब त्याच्याबद्दल त्यांनी कारवाई केली पाहिजे लाख रुपयाचं बक्षीस जे, जे जाहीर केलेलं आहे त्याविषयी पोलीस प्रशासनाच हलगर्जीपणा होतोय किंवा ते निकामीपणाचं काम करतायत याबद्दल आपल्याला काय बोलायचं मला असं वाटतं की पोलीस केवळ हलगर्जी नाहीये ते काही वेळेला आरोपीला पाठीशी घालतात किंवा काही वेळेला घडलेले गुन्हे खूप गंभीर आहेत असंच बहुतेक पोलिसांना वाटत नसावं आणि जेव्हा जेव्हा स्त्रियांच्या वरती दलितांच्या वरती आणि आदिवासींच्या वरती अत्याचार होतात त्यावेळेला पोलीस ते गंभीरपणे घेत नाहीत हा पोलिसांच्यातल्या एकूण दलितांच्या आदिवासींच्या आणि स्त्रियांच्या विरोधात असलेल्या मानसिकतेचं लक्ष आहे असं आम्ही मानतो